चला तर आपण आज बघूया भात कसा बनवायचा. आता आम्हा आम्ही पाच जण आहो म्हणून आम्हाला एवढं तांदूळ लागतात. आता हा डबा आमचा मापाचा आहे, प्रत्येकाचा मापाचा डबा असतो. आमचा हा डबा मापाचा आहे. तर एक डबा आम्हाला तांदूळ बस होतात. तर ह्या तांदळात तीन चार वेळा धुवून घ्यायची. दिसते. पांढरं शुभ्र झालं, चार वेळा धुवून घेतले. आणि आता पाणी दाखवते. पाणी मी एक ग्लास टाकला, परत मी दुसरा ग्लास टाकला. आता दोन ग्लास बस होतील, पण मापून बघायचा, नाही शिजणार, अजून एक ग्लास टाकायला लागेल. म्हणजे ह्याच्यात मापाचा तीन ग्लास पाणी आला. एक डब्या तांदळासाठी तीन ग्लास पाणी चार वेळा धुवून घेतले. चला आता स्लो फासवर ठेवायचा, नंतर थोड्या वेळाने त्याला बुडबुड आले की मग स्लो करायचा आणि ढाकून ठेवायचा. हाताला फेस फेस सुटला की चमच फिरवायचा भातामध्ये, नंतर मग ढाकून ठेवायचा आणि गॅस स्लो करायचा. मग दहा मिनिटात भात शिजून तयार. एक पंधरा मिनिटात भात तयार होतो. आहे ना मस्त.